येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. अपेक्षा करतो तुम्ही सगळे विद्यार्थी कन्सिस्टंटली दोन हजार पंचवीस मध्ये सिलेक्शन घेण्यासाठी जोरदार तयारी, जोरदार मेहनत तुमची सुरू असणार आणि त्या संदर्भातलं एक मोठं अपडेट या ठिकाणी तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपण घेऊन आलेलो आहे. That is all about P M C Pune Municipal Corporation exam update. Okay, यासाठी आपण ज्यावेळेस हे दोन हजार चोवीसची जाहिरात होती, एकशे तेरा पदांची ही जाहिरात त्यावेळेस आलेली होती, ज्यामध्ये डिप्लोमा आणि डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग असे दोन्ही विद्यार्थी त्या ठिकाणी यांनी इलिजिबल केलेले होते. त्यावेळेस जागा होत्या एकशे तेरा, एकशे तेरांची संपूर्ण पदभरती या ठिकाणी आलेली होती. नंतर त्यामध्ये सुधारित जागा वाढ झाल्या. ओके, काही कॅटेगरींचे रिझर्वेशन वगैरे त्या ठिकाणी चेंज झाले आणि नंतर त्या अपडेटेड वॅकन्सी ज्या होत्या त्या झाल्या one hundred and sixty nine, एकशे एकोणसत्तर पदे. मग आता काय झालेलं होतं, ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी पीएमसीनी I B P S मार्फत परत फॉर्म ओपन केले. बट हे फॉर्म कोणासाठी होते, ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार चोवीस मध्ये फॉर्म भरलेले होते त्यांना जर त्यांचे फॉर्म अपडेट करायचे असेल, ओके, त्यांना जर काही त्यांच्या कॅटेगरीज चेंज करायचे असतील ज्यामधून त्यांना अप्लाय करायचं आहे, त्यांच्यासाठी हे अपडेट आलेलं होतं. आणि बारा सप्टेंबर पर्यंत, ओके, बारा सप्टेंबर पर्यंत त्यांनी यासाठी ते लिंक जे ऍक्टिव्ह केलेली होती. बारा सप्टेंबर त्या विद्यार्थ्यांसाठी होते ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि जर त्यांना काही चेंजेस करायचे असतील फॉर्ममध्ये तर त्यांच्यासाठी हा कालावधी देण्यात आलेला होता. आतापर्यंत नवीन विद्यार्थ्यांना इलिजिबल करण्यात आलेले नव्हते, म्हणजे जे रिसेंटली पास आउट आहेत, ओके, ज्यांचं नुकतंच इंजिनिअरिंग झालंय किंवा नुकताच ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे त्या विद्यार्थ्यांना म्हणजे नवीन विद्यार्थ्यांना इलिजिबल करण्यात आलेलं नव्हतं. त्या संदर्भात आपण जे आपले माननीय पुण्याचे आमदार साहेब आहेत त्यांना सुद्धा याबद्दलचं आपण निवेदन दिलेलं होतं. मागणी एक होती, आता काही जे जुने विद्यार्थी आहेत ते नक्की म्हणतील की sir that is not fair, okay, जुन्या विद्यार्थ्यांनाच फॉर्म एक्झाम द्यायला पाहिजे होती, that is wrong. का बरं, एकशे तेरा पद आहेत ना, मग एकशे तेराचे जर सुधारित वॅकन्सी वाढ झालेली आहे, पदसंख्या जर वाढली आहे, पदसंख्या वाढली तर नक्कीच नवीन विद्यार्थ्यांना एलिजिबल केलंच पाहिजे. जर एकशे तेराच पद राहिले असते तर मग मात्र नवीन विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार नव्हती. बट या ठिकाणी पदसंख्या वाढली आहे आणि आजपर्यंत जेव्हा जेव्हा कुठल्या एक्झाममध्ये पदसंख्यामध्ये वाढ झालेली आहे त्यावेळेस नवीन विद्यार्थ्यांना इलिजिबल केलेलं आहे. या सगळ्या विद्यार्थी या गोष्टींची सगळ्या विद्यार्थ्यांनी खात्री करून घ्या. ओके, चला मग आता काय म्हणते रे, आता नवीन विद्यार्थी फॉर्म भरू शकणार. आता टोटल जागा किती आहे तुमच्या, एकशे एकोणसत्तर पदे आहे. ओके, आता नवीन विद्यार्थी कधीपासून अप्लाय करू शकणार, याची एक्झाम कधी असणार, ओके, तर त्या संदर्भात पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. पण पुणे स्पेशल पुणे महानगरपालिकेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत, जे विद्यार्थी पेपर देणार आहे, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक आपण मोफत सेमिनार वर्कशॉप ओके आपण अरेंज केला आहे, जो राहणार आहे पुण्यामध्ये. ओके, स्पेशली हा सेमिनार असणार आहे कशासाठी, तर पुणे महानगरपालिकेच्या भरतीसाठी असणार आहे. अठ्ठावीस तारखेला सेमिनार असणार आहे, सगळ्या विद्यार्थ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला पुणेमध्ये सकाळी अकरा वाजता हा सेमिनार असणार आहे. तर ज्यामध्ये तुम्हाला पुणे महानगरपालिकेमध्ये सिलेक्शन घेण्यासाठी जे योग्य जे स्ट्रॅटेजी असायला पाहिजे, सगळी स्ट्रॅटेजी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन केल्या जाणार आहे. फॉर्म जो पूर्ण सेमिनार आहे तो फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना सेमिनार अटेंड करायचा आहे, आपण डिस्क्रिप्शनमध्ये रजिस्ट्रेशनची लिंक टाकली आहे, सगळ्या विद्यार्थ्यांनी जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. शंभरच विद्यार्थी या ठिकाणी या सेमिनारमध्ये घेतले जाणार आहे, त्यामुळे पटा लवकरात लवकर ज्या विद्यार्थ्यांना सेमिनार अटेंड करायचं त्यांनी लगेच रजिस्ट्रेशन करून घ्या. डिस्क्रिप्शनला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा आपण हे रजिस्ट्रेशनची लिंक ऍक्टिव्ह केलेली आहे. तर चलो काय म्हणते, एक अपडेट या ठिकाणी आजच्या याच्यामध्ये आलेला आहे. P M C junior engineer recruitment आरक्षणाचा प्रवर्ग बदलण्याचा संधीचा किती उमेदवारांनी, जवळपास चार हजार चारशे एकोणीस उमेदवारांनी याचा लाभ घेतलेला आहे. तर म्हणजे ज्यावेळेस हे फॉर्म अपडेट, ज्या विद्यार्थ्यांना फॉर्मला अपडेट करायचं होतं ते जी लिंक आली होती, तर किती विद्यार्थ्यांनी, जवळपास साडेचार हजार विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे साडेचार हजार विद्यार्थ्यांनी त्यांचा फॉर्म अपडेट केलेला आहे. तर भरतीची नवीन जाहिरात पुढील आठवड्यात, म्हणजे आता नेक्स्ट वीक, हा वीक आता संपलाच, दोन तीन दिवसामध्ये वीक संपणारच. नवीन आठवड्यामध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये संपूर्ण नवीन जाहिरातीची पब्लिश होणार. संपूर्ण नवीन जाहिरात म्हणजे काय, एकशे एकोणसत्तर पदांसाठी ही जाहिरात या ठिकाणी येणार, ज्यामध्ये डिप्लोमाचा विद्यार्थी सुद्धा एलिजिबल आहेत, जुन्या जाहिरातीमध्ये सुद्धा होता, आणि डिग्रीचा विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी एलिजिबल आहे, डिप्लोमाचा सुद्धा आणि डिग्रीचा सुद्धा. ओके, तर आता ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी दोन हजार चोवीस मध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांना परत फॉर्म भरण्याची गरज नाही. एक्झाम कोण कंडक्ट करताय, तर I B P S C exam conduct करताय, लक्षात घ्या. ओके, तर जुन्या विद्यार्थ्यांनी अजिबात नवीन फॉर्म भरण्याची गरज नाही, पण जे नवीन विद्यार्थी आहे ज्यांनी दोन हजार चोवीस मध्ये फॉर्म भरला नाही ते सगळे विद्यार्थी पुढच्या आठवड्यापासून या नवीन जाहिरातीमध्ये एकशे एकोणसत्तर पदे ज्याच्यामध्ये आहे त्यामध्ये तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. डिप्लोमाचा विद्यार्थी सुद्धा एलिजिबल आहे आणि डिग्रीचा विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी एलिजिबल आहे. तो आणखी बघा, आता एवढं काही मी वाचत नाही, पण पुणे महानगरपालिकेकडून कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग तीन मधील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. पुढील आठवड्यात ही जाहिरात प्रसिद्ध होईल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. दरम्यान सामाजिक किंवा समांतर आरक्षण प्रवर्ग बदलण्याच्या संधीसाठी बारा सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. ओके, आणि त्याचा लाभ चार हजार चारशे एकोणीस विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे.
एकूण एकशे एकोणसत्तर पदांसाठी पूर्ण भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्याची तयारी पूर्ण होत आली आहे. दरम्यान या आधी जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर ज्या उमेदवारांनी अर्ज केले होते अशा सत्तावीस हजार आठशे एकोणऐंशी उमेदवारांपैकी वयोमर्यादा उलटून गेलेल्या उमेदवारांना देखील अर्ज करण्यास मुभा देण्यात येणार आहे. ज्यांचं एज, ज्यांनी दोन हजार चोवीस मध्ये फॉर्म भरलेले होते आणि आता ते एज क्रायटेरियाच्या बाहेर गेले आहे, अशा त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आता त्या ठिकाणी कन्सिडर केल्या जाणार आहे. तो लक्षात घ्या. ओके, मग आता सर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की जाहिरात एक्झाम कधी होणार, तर लक्षात घ्या. याच्या आधी पण मी एक व्हिडिओ घेतला होता, त्यावेळेस मी सांगितलं होतं जर नवीन विद्यार्थ्यांना एलिजिबल करण्यात आलं तर तुमचा पेपर नोव्हेंबरच्या अखेर किंवा डिसेंबरच्या फर्स्ट वीक मध्ये होणार. जर नवीन विद्यार्थ्यांना कन्सिडर करण्यात आलं नाही तर म्हटलं होतं नोव्हेंबरमध्येच तुमचे त्याचा सुरुवातीलाच त्याचा पेपर होऊन जाणार. बट आता ज्यावेळेस नवीन विद्यार्थ्यांना या ठिकाणी कन्सिडर करण्यात आलेलं आहे तर जवळपास आपण असं पकडू शकतो की पंचवीस सप्टेंबर पासून म्हणजे पुढच्या वीकमध्ये याची परत एक नवीन ऍडव्हर्टाइजमेंट नवीन विद्यार्थ्यांसाठी येणार, त्या ठिकाणी ते अप्लाय करणार. पंधरा दिवस जवळपास हे फॉर्म फिलिंग प्रोसेस चालणार, म्हणजे दहा ऑक्टोबर पर्यंत, जवळपास दहा ऑक्टोबर पर्यंत तुम्ही काय करू शकता रे, नवीन अर्ज मे बी करू शकणार. ओके, हा एक टेंटेटिव्ह कालावधी सांगितला. पुढचा वीक वीक जर आपण पकडला तर जवळपास पंचवीस सप्टेंबरला जर फॉर्म ची डेट सुरू झाली तर दहा ऑक्टोबर पर्यंत हे सगळं प्रोसेस राहील फॉर्म भरण्याची. त्यानंतर नोव्हेंबरचा लास्ट वीक, मग नोव्हेंबरच्या सुरुवातीला आता तुमचा पेपर होणार नाहीये, लक्षात घ्या. ओके, पीएमसीचा पेपर नोव्हेंबरच्या सुरुवातीला शक्य नाही. पीएमसीचा पेपर हा होणार नोव्हेंबरच्या लास्टमध्ये किंवा डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये, पण होणार तर दोन हजार पंचवीस मध्ये, म्हणजे याच वर्षात. ओके, आता सप्टेंबरचा अर्धा महिन्यात ऑलरेडी गेलेले आहेत, अर्ध्यापेक्षा जास्त गेलेले आहेत. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन महिन्याचा कालावधी तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आहे परत एका मोठ्या जाहिरातीला टार्गेट करण्यासाठी, that is PMC एकशे एकोणसत्तर पदे या ठिकाणी आलेली आहेत. ओके, हे सगळे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं होतं. I B P S C तुमची संपूर्ण एक्झाम कंडक्ट करणार आहे. एक्झाम पॅटर्न वगैरे सगळ्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी माहिती असेल. ओके, एकशे एकोणसत्तर पदे कॅटेगरी वाईज सगळ्या या ठिकाणी सगळ्या कॅटेगरींना जागा अलॉट झालेल्या आहे. ओके, म्हणजे जे क्लेरिफिकेशन आहे जागांचं ते सगळं तुम्हाला या आराखड्यामध्ये दिसून येणार. टोटल जागा एकशे एकोणसत्तर हेच या ठिकाणी सगळ्यात इम्पॉर्टंट आहेत. आणि सगळ्यात त्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे की या ठिकाणी अभियांत्रिकी सेवा श्रेणी तीन कनिष्ठ अभियंता जे पे स्केल तुमचे असणारे वेतन श्रेणी ते असणार आहे एस फोर्टीन अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे हे तुमची या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहेत. कोण कोण एलिजिबल केलं होतं त्यांनी, तर मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पूर्ण वेळ पदवी म्हणजे डिग्री किंवा पदविका डिप्लोमा डिग्री दोन्ही विद्यार्थी एलिजिबल आहे. यापेक्षा मोठी ऑपॉर्च्युनिटी भेटणार नाही दोन्ही यांना, डिप्लोमाला सुद्धा आणि डिग्रीला सुद्धा. एका महानगरपालिकेमध्ये एकशे एकोणसत्तर पदांची जाहिरात, okay, that is very very big. Okay, म्हणून या सगळ्यांचा तुम्ही फायदा घेणार अशीच या ठिकाणी अपेक्षा ठेवतो. पुढच्या वीकपासून याची पूर्णची पूर्ण प्रोसेस तुमची सुरू होणार आहे.
म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले नसतील त्यांनी आता तरी ही चूक करू नका. नवीन पासआउट विद्यार्थी असतील. ओके, एक्झाम पॅटर्न तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे. मराठीचे पंधरा प्रश्न, इंग्रजीचे पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञानचे पंधरा प्रश्न, बौद्धिक चाचणी म्हणजे रिझनिंग म्हणजे मला साठ प्रश्न फक्त नॉन टेक्निकल वरती आहे आणि चाळीस प्रश्न तुमचे असणार आहे कशाचे रे, तर टेक्निकलचे. असे जवळपास तुमचे शंभर प्रश्न, एक प्रश्न दोन मार्काला, दोनशे मार्कांचा तुमचा संपूर्ण पेपर असणार आहे. तर एमसीक्यू बेस्ड पेपर तुम्हाला राहणार आहे. Paper I B P S conduct करतोय म्हणजे या ठिकाणी टायमर सेक्शन राहणार नाही. ओके, जे टी सी एस ने आता नवीन पॅटर्न सुरू केला आहे की मराठीला त्यांनी सांगितलंय की मराठीला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, रिझनिंग आणि टेक्निकल अशा एक सेक्शन ते बनवतात आणि त्या सेक्शनला तीस मिनिटं देतात. त्या तीस मिनिटांमध्ये प्रत्येक सेक्शन तुम्हाला सॉल्व्ह करायचा असतो. ओके, पण ते टी सी एसचा पॅटर्न आहे, I B P एसचा पॅटर्न असा नाही. तुम्ही कुठल्याही सेक्शनवरून कुठल्याही सेक्शनवरती जाऊ शकता तुमच्या चॉईसनुसार. ओके, तर अशा प्रकारचे संपूर्ण अपडेट या ठिकाणी होतं. परत एकदा पुण्याला सेमिनार आपण अरेंज केलाय स्पेशल पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या एक्झामसाठी. त्याचा पेपर तुमचा असणार आहे नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत. काय स्ट्रॅटेजी असायला पाहिजे की तुम्हाला हाही ही महानगरपालिकेचा पेपर तुम्हाला टार्गेट करता येणार, योग्य ती स्ट्रॅटेजी आपल्या सगळ्या फॅकल्टीजकडनं तुम्हाला मोफत सगळे दिल्या जाणार आहे. शंभर विद्यार्थ्यांसाठी फक्त हा सेमिनार असणार आहे ऑफलाईन मोडमध्ये. ओके, पूर्णच्या पूर्ण ऑफलाईन मोडमध्ये हा सेमिनार असणार आहे, ऑनलाईन नाही. तर ज्याही विद्यार्थ्यांना हा सेमिनार अटेंड करायचा आहे, अठ्ठावीस सप्टेंबरला सेमिनार असणार आहे सकाळी अकरा वाजता. त्यांनी रजिस्ट्रेशन करणं मात्र कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशनची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शनला टाकलेली आहे, टेलिग्रामला सुद्धा आपण याची लिंक टाकलेली आहे. शंभर विद्यार्थ्यांना या ठिकाणी सेमिनारमध्ये कन्सिडर केल्या जाणार आहे. तसंच मेरिट लिस्ट बॅच ज्याची सुरुवात होत आहे बावीस सप्टेंबर पासून. ओके, दोन दिवसामध्ये याची सुरुवात होत आहे, यामध्ये आपण T C S I B P S ने मागच्या अठरा महिन्यामध्ये जे कुठल्या टॉपिकवरती प्रश्न विचारले असतील ते सगळे टॉपिक तुम्हाला कन्सेप्च्युअली शिकवल्या जाणार आहे, एमसीक्यू घेतल्या जाणार नाहीयेत. ओके, तुम्हाला शिकवल्या जाणार आहे, जेणेकरून त्या टॉपिकवरती त्याच्यानंतर कुठलाही प्रश्न तुमचा येऊ द्या, टी सी एस ने विचारू द्या किंवा I B P S ने विचारू द्या, तुमचा प्रश्न चुकणार नाही. अशी संपूर्ण कन्सेप्च्युअल बॅच फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण सगळ्या विद्यार्थ्यांना देतोय. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही याची ऍडमिशन केली नसेल, परवापासून बॅचची सुरुवात होत आहे. ओके, त्या विद्यार्थ्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four किंवा nine one five six two three two three one five किंवा डायरेक्टली तुम्ही आपलं the infinity सिव्हिलचं अप्लिकेशनवरून सुद्धा याची ऍडमिशन घेऊ शकता. ओके, किंवा डिस्क्रिप्शनला आपण सुद्धा या बॅचची लिंक टाकलेली आहे. तसंच अंतिमशत्र मेरिट बॅच ऑलरेडी आपली सुरू आहे, ज्यामध्ये W R D, W C D, P M C, foundation civil इंजिनिअरिंगचा course या ठिकाणी संपूर्ण आपण तुमचा कव्हर करून देतोय. टेक्निकल, नॉन टेक्निकल दोन्ही गोष्टी यामध्ये कव्हर होतील. ओके, तसंच स्पेशल भूमी अभिलेखची बॅच सुद्धा तुमची बावीस सप्टेंबर पासून दुसरी बॅच सुरू होत आहे भूमी अभिलेखची. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना भूमी अभिलेखची दुसरी बॅच जॉईन करायची आहे त्याची सुरुवात बावीस सप्टेंबर पासून होत आहे. ओके, याची फीस फक्त आणि फक्त आहे नऊशे नव्याण्णव रुपये. किती?
ट्रिपल नाईन नऊशे नव्याण्णव रुपयाला तुम्ही भूमी अभिलेखची Batch सुद्धा जॉईन करू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना मेरिट लिस्ट Batch जॉईन करायची आहे, अंतिमशस्त्र Batch जॉईन करायची आहे किंवा भूमी अभिलेख Batch जॉईन करायची आहे, त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही कुठल्याही बॅचची इन्क्वायरी या ठिकाणी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर तीन नंबर तुमच्याकडे आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर पटापट तुम्ही तुमच्या चॅट सेक्शनवरती टाका. भूमी अभिलेख ऑक्टोबरमध्ये ऑलरेडी सांगितलं आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये, भूमी अभिलेख ऑक्टोबरमध्ये याची जाहिरात येणार. M I D C CIDCO result कधी लागणार याबद्दलचं नक्की अपडेट तुम्हाला देणार. तसंच नवी मुंबई महानगरपालिकेचं अपडेट सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना देणार आहे. And most importantly that is B M C J E result. Okay, आणखी अजूनही B M C J ईचा रिझल्ट लागलेला नाही, याचा सुद्धा अपडेट आपण लवकरात लवकर तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन येऊया. Yes, fine. P W D J E भरती दोन हजार पंचवीस मध्ये येणार नाही, ते दोन हजार सव्वीस मध्ये फेब्रुवारी, जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये याची डिटेल ॲड येणार, दोन हजार पंचवीस मध्ये शक्य नाही. ओके, चलो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.